हेचि येळ देवा नका मागें घेऊ तुम्हाविण जाऊ शरण कुणा. नारायणा ये रे पाहूं विचारुन तुजविण कोण आहे मज. रात्रंदिन तुज आठवुनि आहे पाहतोसि काय सत्त्व माझे. तुका म्हणे किती येऊ काकुळती काही माया चित्तीं येऊं द्यावी. शिवबांच्या डोळ्यात त्यांनी स्वराज्याचं स्वप्न जोजावलं असता त्या स्वराज्याची एक एक वीट उभी राहतेय. पण आज जो थेट काळाच्या जबड्यात शिरायचं धाडस करायला गेलाय तो केवळ त्याच्या काळजाचा तुकडा नाही, अवघ्या हिंदू समाजाचा तारणहार आहे. तो सुरक्षित परतायलाच हवा, या मातीसाठी, या देशासाठी. थेट शाहिस्तेखानाच्या महालात शिरून त्याची खोड मोडायला गेलेले महाराज व त्यांच्या काळजीने जीवाचं पाणी पाणी झालेल्या आऊसाहेब अशा वेळी महालात बुवा तुकोबांच्या शब्दात विठुरायाला घातलेलं साकडं गात आहेत आणि सारेजण कळवळून प्रार्थना करत आहेत.